नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र. डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या आणखी एका नव्या कोऱ्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, सेक्स हा आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे आणि ती निसर्गनिर्मित क्रिया आहे, नैसर्गिक क्रिया आहे. परंतु सेक्स हा केवळ शारीरिक आनंदापुरता मर्यादित नाही आहे, त्यापेक्षाही त्याचे बहुविध आयाम आहेत. सेक्स म्हणजे जोडीदारांमध्ये, साथीदारांमध्ये असलेली, एका स्त्री पुरुषामध्ये असलेली निरोगी बांधिलकी म्हणा ना, मग ती निसर्ग नियमानुसारच आहे. आणि लैंगिक संबंधांचे शारीरिक, भावनिक, मानसिक तसंच सामाजिक आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असे फायदे आहेत आणि ते काय आहेत हे समजून घेण्यासाठी आमचा हा मंच आहे. आणि मंडळी, या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतली आहे डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडनं. तसंच योगा बोलणार आहोत, मात्र त्याआधी डॉक्टरांविषयी जाणून घेऊयात एका व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर 50शी नंतर सेक्स लाईफ कसं असावं, कारण मित्रांनो जसं जसं वय वाढतं तसं तसं सेक्स संदर्भातल्या अनेक समस्या आपल्याला भेडसावू लागतात आणि त्या काय आहेत आणि मुळात त्याच्यावर उपचार काय आहेत हे जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी तर मंडळी, आपला हा शो जो आहे ना, या शोच्या माध्यमातून आपण लैंगिक शिक्षणाविषयी जागृती निर्माण करणं, लैंगिक आरोग्य ज्याला आपण सेक्शुअल हायजीन म्हणतो त्या संदर्भात जागृती निर्माण करणं आणि लैंगिक समस्यांविषयी सुद्धा आपण जागृती निर्माण करतो. आणि आपला हा शो पाहून सरांच्या पुण्याच्या सेंटरवर एक महिला आली होती, सोबत तिचा 25 वर्षीय मुलगासुद्धा होता, तसंच त्या महिलेची मुलगीसुद्धा होती. म्हणजे मुलगा आणि मुलगी दोघांनाही घेऊन या महिला आल्या होत्या. आणि हे कुटुंब जे आहे ते आपल्या शोचं नियमित प्रेक्षक होतं. मुलाचं या लग्न करायचं होतं या महिलेला आणि त्यासाठी त्याचा सेक्शुअल फिटनेस किती आहे हे तपासण्याची आणि त्याचं ते सेक्शुअल फिटनेस सर्टिफिकेट <laughs> जाणून घेण्यासाठी किंवा आपला मुलगा किती समर्थ आहे लग्नाच्या दृष्टीने हे जाणून घेण्यासाठी त्या डॉक्टरांकडे आल्या.
जन्मताच त्याला एपिडोस्पॅडिस हा आजार होता आणि त्याच कारणामुळे या तरुणाचे काही ऑपरेशन्ससुद्धा झाले होते आणि त्यामुळे जो युरिन कंट्रोल जो असतो तो ह्याचा गेला होता आणि कुठेतरी त्याचं लिंग लहान झालं होतं, युरिन लिकेजची समस्या त्याला उद्भवत होती आणि त्यामुळे आपल्या एवढ्या सगळ्या शारीरिक व्याधींमुळे, आपल्याला उद्भवणाऱ्या समस्यांमुळे, लैंगिक समस्यांमुळे हा मुलगा कुठेतरी निराश झाला होता. आणि कदाचित लग्नाच्या वेळी जर आपण हे एक आपल्या होणाऱ्या जोडीदाराला किंवा होणाऱ्या पत्नीला सांगितलं तर कदाचित ती आपल्याला नकार देईल किंवा आपलं यापुढे भवितव्य, लैंगिक आयुष्य किंवा वैवाहिक आयुष्य काय असेल याला धरून हा मुलगा फार चिंताग्रस्त होता आणि त्यामुळे ही समस्या सोडवण्यासाठी या महिला ज्या आहेत डॉक्टर विजय दहिफळांकडे आल्या होत्या. शॉर्ट थेरपी किंवा व्हॅक्युम थेरपी, पेनाईल इम्प्लांट याविषयी सांगितलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा उपचारांनंतर लग्नाची वेळ येईल प्रत्यक्षात, तेव्हा मात्र समोरच्या जोडीदाराला या सगळ्या समस्यांविषयी इत्थंभूत माहिती, कल्पना द्या असं सुद्धा त्यांनी आवर्जून सांगितलं. डॉक्टर, मला वाटतं हे जे तुम्ही सांगितलं ते फार महत्त्वाचं होतं, कारण लग्नानंतर काही अडचणी येऊ नयेत या दृष्टीने पारदर्शकता आधीच हवी.
फार आवश्यक आहे आणि पुढचं जे त्यांचं सौख्य आहे, जे समाधान आहे ते व्यवस्थित राहण्यासाठी. आणि परत सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या अगदी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्हाला सुख, शांती, समृद्धी, समाधान आणि स्वास्थ्य लाभो हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि आपल्या टॉपिककडे वळूया आपण आज.
नक्कीच.
सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व साम टीव्हीच्या दर्शकांचं हीच कार्यक्रमाची शोभा आहे. आणि समाजामध्ये जो बदल घडत चाललेला आहे मी पाहतो माझ्या ओपीडीला. बघा, हेच उदाहरण तुम्ही पहा. मी तुम्ही जसं बोललो की अगोदरच समोरच्या व्यक्तीला किंवा जी मंडळी सासरची आहे त्यांना सांगायचं. का सांगायचं आहे बघा, महत्त्वाची गोष्ट सांगतो. जन्मल्यानंतर एखाद्याला जन्मताच काही व्याधी असतात ज्याला कंजेनायटल ॲनॉमलीज असं म्हणतो आपण. या केसमध्ये एपिस्पिडियस आणि एक्स्ट्रॉपी ऑफ ब्लॅडर म्हणजे जन्मताच लघवीचा भाग हा वरून ओपन होता आणि पिशवी देखील वरून ओपन होती, त्यामुळं मल्टिपल ऑपरेशन झालेले. म्हणजे ऑपरेशनमुळे लिंग बऱ्याचदा आखडतं, बारीक होतं. लहान बाळ असताना ठीक आहे चालतं, पण मोठं झाल्यानंतर लग्न व्हायची वेळ आली त्यावेळेला थोडं युरिनचा इन्कॉन्टिनन्स असल्यामुळे, थोडा स्मेल आल्यामुळे तो मुलगा डिप्रेस झाला होता. बरं, इरेक्शन देखील त्या ठिकाणी कमी होते. मग त्याला अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही मेडिसिन्स ट्रीटमेंट्स आहेत, गरज पडल्यास पी शॉट आहे किंवा इम्प्लांटपर्यंत देखील करता येतं. पण त्यांना जी डिवोर्स होणं अशा गोष्टी यायला नकोत म्हणून तर या मंचाची आपण उभारणी केली आहे. स्नेहाजी, तुम्ही सांगू शकता आधी.
नक्कीच. आणि म्हणूनच तुमच्या काही लैंगिक समस्या असतील तर त्या सगळ्यात आधी मान्य करा, संकोच मुळात अजिबात बाळगू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं तज्ज्ञ व्यक्तींचा, डॉक्टरांचा सल्ला घ्या. डॉक्टर विजय दहिफळे यांना तुम्ही भेटू शकता आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकता. तसंच सरांची महाराष्ट्रभरातली वेगवेगळ्या ठिकाणची क्लिनिक आहेत, मग संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूर, नवी मुंबई, तसंच खारघरमध्ये मेडिकल हॉस्पिटल इथे सुद्धा डॉक्टर असतात, तिथे तुम्ही जाऊ शकतात. अनेक इथे जण येतात, अनेक रुग्ण येतात आणि स्वतःच्या लैंगिक समस्यांचं निराकरण करून घेतात. तुम्ही सुद्धा असंच करू शकता, तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करून घेऊ शकता. आणि आत्ता जर तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील तर नक्कीच तुम्ही सरांना विचारू शकता. आमच्या कार्यक्रमात थेट फोन करून सहभागी होऊ शकता आणि त्यासाठी स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे
PDS काय ते सांगूया आपण. बरं, ह्या विशेष ह्या मुलाबद्दल काही गोष्टी सांगतो. लहान असताना हा मुलगा जेव्हा ब्लॅडर एक्स्ट्रॉपी, ब्लॅडर ओपन असणारा होता, युरिन लिकेज होतं, मग पहिल्या स्टेपमध्ये त्याचं ब्लॅडर जे आहे टप्प्याटप्प्यामध्ये क्लोज करणं. EPSPDS म्हणजे काही जणांना कंजेनायटली म्हणजे गर्भाशयातच डेव्हलपमेंट होत असताना समोरच्या बाजूला जे आहे तो दुभंगलेला भाग होता, मग दुभंगलेला भाग तो नंतर रिपेअर करण्यात आला. बरं, हे ऑपरेशन जे आहेत एका सिंगल स्टेजमध्ये रिपेअर होत नसतात, त्याला मल्टिपल स्टेजेस लागतात. आणि अशा केसमध्ये क्रिप्टॉर्किडिझम म्हणजे बऱ्याचदा अशा केसमध्ये इव्हन टेस्टिसची डेव्हलपमेंट देखील होत नसते, त्या ठिकाणी टेस्टिस देखील ह्या अनडिसेंडेड म्हणजे वरच त्या ठिकाणी पेल्व्हिसच्या खालच्या भागात असतात. मग 1, 2, 3, 4 अशा स्टेप त्याच्या केल्या गेल्या. हा मुलाची वाढ होत गेली, हळूहळू युरिनचा क्वांटिटी आहे. मग 25शीत आल्यानंतर त्याला काही पर्सनल हिस्ट्री जेव्हा घेतली त्यावेळेस त्याला इरेक्शन होते त्या ठिकाणी, त्यामध्ये लिंगाला जाणारा प्रवाह देखील होता. पण महत्त्वाचं असं होतं की रिपीटेड सर्जरी केल्यामुळं त्या ठिकाणी शॉर्टनिंग ऑफ पेनिस झालेलं. मग अशा प्रकारे शॉर्टनिंग असताना आणि युरिनचं थोडंफार सोकेज असताना मग जर आपण ठरवलं की समोरचं तर लग्न करायचं आहे, पण समजा काही न सांगता नुसतं बाह्य दिसण्यावरनं पर्सनॅलिटीवरनं जर आपण पुढे गेलो तर काय होणार की समोरच्याला काही माहिती नाही. आणि माझ्याकडं बऱ्याच केसेस अशा येतात की लग्नानंतर जो आहे की आम्हाला ह्या नातेवाईकांनी सांगितलेलं नाही, ह्याला हा आजार आहे म्हणून आम्हाला सांगितलं नाही, आणि आपल्याकडे काही प्रथा आहे का की बाबा तुमचं काही सेक्शुअल फिटनेस आहे का तर काही दाखवा तुम्ही एव्हिडन्स, आम्हाला असं काही नसतं. मग अशा केसमध्ये ही सर्व फॅमिली पूर्ण टेन्शनमध्ये आली आणि मग 3 महिने आपण पाहतो. त्यानंतर समजा काही कारणामुळं आणखी जर तुम्हाला पाहिजे असेल काही इंजेक्शन्स थेरपी वगैरे, तर एक पी शॉट थेरपी असते. पी शॉट थेरपीसोबत आम्ही व्हॅक्यूम थेरपी देखील ॲड करतो. आणि बऱ्याचदा काय असतं व्हॅक्यूम थेरपी या केसमध्ये इव्हन ह्या मुलांना आपल्याला ते डेमॉन्स्ट्रेशन देखील द्यायला लागतं. मग व्हॅक्यूम थेरपीमध्ये आपण त्या ठिकाणी जी लेंथ त्याची कमी झालेली असते, शॉर्टनिंग झालेलं असतं, अशा केसमध्ये व्हॅक्यूम पंपद्वारे आपण त्याची लेंथ ही वाढवत असतो. आता हे सांगितल्यानंतर त्यांना हे डेमॉन्स्ट्रेशन दिल्यानंतर नक्कीच त्यांना थोडासा रिलीफ मिळाला, पण परत एक शंका उपस्थित राहिली, सर समजा याने देखील नाही झालं तर? अशा वेळेस खूप बरेचसे पेशंट्स असतात की सुरुवातीला सांगतात, बिथरलेले असतात, घाबरलेले असतात, सर म्हणे समजा मला मेडिसिनच काम नाही केलं तर? अरे मला घाबरू नका, आपल्याकडं काय सर्जरी आहे. पेनाईल इम्प्लांटमध्ये आपण सिलिकॉनचे इम्प्लांट असतात, त्यामध्येही वेगवेगळे टाईप्स आहेत. इन्फ्लेटेबल इम्प्लांट आहेत, त्या ठिकाणी रिजिड इम्प्लांट्स आहेत, काही सेमी रिजिड इम्प्लांट्स आहेत. तर असे इम्प्लांट्स केले जातात. मग त्याला इम्प्लांटचा देखील डेमॉन्स्ट्रेशन आपण दिला गेला आणि ते सांगितल्यानंतर तेव्हा कुठंतरी तो धीर त्यांना मिळाला. मग ही ट्रीटमेंट संपल्यानंतर त्यांना ही कल्पना देण्यात आली की ही सर्व माहिती तुम्हाला इव्हन गरज पडली तर तुमचे नातेवाईक देखील भेटायला तुम्ही घेऊन येऊ शकता आणि आल्यानंतर आपण त्यांचं काउन्सिलिंग करून नक्कीच त्यांना त्यामध्ये बदल करता येईल, त्यांना त्यामध्ये बऱ्याचदा ती इच्छित रिझल्ट येईल किंवा त्यांचं मॅरिड लाईफ जे आहे ते सुखकर ते जगू शकतील. आता दुसरा भाग राहिला त्यांचा की यांना मुलं होतील का, किंवा अशा मुलांना किंवा अशी जी थेरपी ही त्यांना दिली जाते. आणि या थेरपीमध्ये बेसिकली काय करतो आपण, या थेरपीमध्ये डेफिनेटली आपण त्यांना टेस्टोस्टेरॉन सप्लिमेंटेशन देतो. टेस्टोस्टेरॉन सप्लिमेंटेशन दिल्यानंतर त्यामध्ये ॲटलिस्ट जरी स्पर्म बाहेर नाही आले तरी त्या ठिकाणी स्पर्मची ग्रोथ होते. आणि ॲट the end समजा इव्हन त्यांना काही केसमध्ये त्यांचं हेही म्हणणं होतं की इजॅक्युलेशन आतमध्ये डिपॉझिट होऊ शकत नाही कारण इपिस्पिडियस आहे. मग इपिस्पिडियस असणाऱ्या केसमध्ये जर इजॅक्युलेशन होत नसेल तर बऱ्याचदा आम्ही काय करतो की त्यांना जे सिमेन त्या ठिकाणी लिकेज होतं त्या ठिकाणी त्याला आपण ते कलेक्ट करून IUI देखील करू शकतो किंवा शेवटचा उपाय मग IVF असतो. म्हणजे अशा रीतीने अशा जरी व्याधी असतील तरी आपल्याला त्याला ट्रीटमेंट असते. म्हणून नुसती हे एकच व्याधी नाही, बऱ्याचदा छोट्या टेस्टिस असणे, बऱ्याचदा एकदम अनडिसेंडेड दोन्ही टेस्टिस असणे.
कारण मोठं झाल्यानंतर त्यांचं पर्सनल लाईफ कसं राहील यावर जी त्यांची मोठी चिंता असते, नक्कीच ह्या गोष्टींना आपल्याकडे उपाय असतो आणि ट्रीटमेंट देखील असते.
नक्कीच. नक्कीच. डॉक्टर, खरं तर आपल्या फोन लाईनचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, मात्र त्यामुळेच आपण जरा वेगळं डिस्कशन करूया की हे जे एपिस्पीडियसचा प्रॉब्लेम आहे, मुळात ह्याची लक्षणं आपल्याला लहानपणापासून दिसतात का?
काही हरकत नाही. हां हां हो, काही प्रॉब्लेम नाही. हां हां
तुम्ही आता तुमच्या बोलण्यात आलं की बऱ्याचदा इग्नोर सुद्धा होतं, म्हणजे दुर्लक्ष होतं आपलं किंवा लक्षात येत नाही.
हो हो बरोबर आहे, बरोबर आहे. होतं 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 होतं, येत नाही, येत नाही.
तर मुळात काय लक्षणं सुरुवातीला जाणवतात या सगळ्या संदर्भात?
नक्कीच नक्कीच सांगू. आणि या ठिकाणी पॅरेंट्सचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो मोठा, कारण हे बघा, प्रत्येक ठिकाणी डॉक्टर पोचत नसतो. डिलिव्हरी झाल्यानंतर पहिल्यांदा पॅरेंट्स पाहतात, ती नर्सिंगची सिस्टर पाहत असते. सांगूया आपण. तर अशा प्रकारच्या कंजेनायटल व्याधी कुठल्या कुठल्या असतात. फॉर एक्झाम्पल, बरीड पेनिस आहे, म्हणजे त्या ठिकाणी फॅट एवढं जास्त जमा असतं की त्या फॅट जमा सांगितलं वाकडं पूर्ण पेनिस असतं आणि खाली खालच्या बाजूला छिद्र असतं. मग बऱ्याचदा इव्हन काही जण टेस्टिसकडे लक्ष देत नाही, त्या टेस्टिस दोन्ही वर असतात आणि पुढचा भाग यामध्ये कॉर्डी असणं किंवा बऱ्याचदा पिनहोल मियाटस असणं, म्हणजे एकदम समोरचा भाग बंद झालेला असतो, पिनसारखा असतो, त्यामुळे युरिन बाहेर येत नसतं. तर महत्त्वाचं काय की त्या आईनं पाहायचं असतं की ते पार्ट्स कसे, नुसतेच पेढे आणि जिलेबी वाटा असं नसतं. तर त्याच ठिकाणी आपल्याला हे पाहिलं जातं की त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्याचं मियाटस आहे. सिस्टर सांगेल, त्या ठिकाणची स्टाफ सांगेल किंवा आईवडील देखील त्याला पाहून हे डॉक्टरांच्या निदर्शनास आणून द्यायचं असतं. आणि खूप जण विचारतात ह्याला नाही मोठं होऊ द्या, मोठं झालं ऑपरेशन, असं मोठं वगैरे काही नसतं. 1 वर्षापर्यंत लिंगाची वाढ ही होत असते आणि 1 वर्षापर्यंत आपण समजा फार इमर्जन्सी नसेल तर ही सर्जरी करायची गरज नसते, पण 1 वर्ष झाल्यानंतर आपल्याला त्याचं रिकन्स्ट्रक्शन करून अतिशय चांगला रिझल्ट.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. डॉक्टर, एक प्रश्न असा आहे की काही काहींना कमजोरी म्हणजे सेक्शुअल डिस्फंक्शन तर असतंच, मात्र त्याचबरोबर ना काही महत्त्वाचे विकार सुद्धा असतात, तर ते असतील तेव्हा काय करायचं?
म्हणजे प्रोस्टेट ग्रंथी वगैरे किंवा बाकी काही आजार असेल तर काय करायचं?
प्रोस्टेटच्या ग्रंथीचा विकार असेल किंवा काही फॉर एक्झाम्पल
जातं तसं शरीरामध्ये बदल होतात, तसं प्रोस्टेट हा एक अतिशय महत्त्वाचा आजार ज्याला म्हणता येईल की 50 नंतर येतो प्रत्येक पुरुषांना. त्यामध्ये काय होतं की प्रोस्टेट ग्रंथी ही वाढते. का वाढते? टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा बदलतात, बऱ्याचदा इजॅक्युलेशनचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे देखील या ठिकाणी प्रोस्टेटची वाढ होते. मग प्रश्न असा आहे की प्रोस्टेटमुळे तुम्हाला कमजोरी येऊ शकते, कारण 50 नंतर 60, 70, 80पर्यंत लोक वय वाढत जातं ना, मग प्रोस्टेट वाढत जाणार का? एक तर अशी स्टडी झालेली आहे की ज्यांचं रेग्युलर इजॅक्युलेशन होतं, रेग्युलर समागम होतं, अशा केसमध्ये इव्हन प्रोस्टेटची ग्रोथ, हायपरप्लाझिया, इव्हन कॅन्सरचं देखील प्रमाण कमी झालेलं आढळलेलं आहे, ज्यांचं इजॅक्युलेशन 21 वेळा होतं. मग या प्रोस्टेटमुळे नेमकं काय होत असेल की ॲज सच प्रोस्टेट वाढल्यामुळे त्या ठिकाणी कमजोरी ते असं होत नाही, पण त्याचे सिक्वेली आणि सिमटम्स प्रोस्टेटमुळे त्या ठिकाणी बऱ्याचदा.
बऱ्याचदा हे प्रोस्टेट काढण्यासाठी एंडोस्कोपीद्वारे किंवा लेझरद्वारे आपण ती ग्लँड काढलेली असते आणि ती ग्लँड काढल्यामुळे देखील त्या ठिकाणी कमजोरी येऊ शकते. पण त्याला घाबरू नका, चांगली ट्रीटमेंट दिल्यानंतर चांगले मेडिसिन्स आहेत, गरज पडली तर पी शॉट्स आहेत किंवा आपण इम्प्लांट देखील करू शकतो. पण सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्टना तज्ज्ञांना भेटलं तर आणि उपचार घेतले तर.
डॉक्टर, आणखी एक प्रश्न असा उद्भवतो की जर प्रोस्टेट कॅन्सरकडे झुकणार असेल किंवा त्या कॅन्सरच्या स्टेजवर सुद्धा डिपेंड असेल म्हणा, पण याबद्दल काय सांगशील, तेव्हा सुद्धा आपण घेऊ शकतो?
डेफिनेटली, म्हणजे हे ते असताना घेता येते का सांगूया आपण, महत्वाचं सांगूया, कारण त्यामध्ये डिस्फंक्शन का होतं, जेव्हा प्रोस्टेट कॅन्सर असतो ना त्यावेळेला बेसिकली काय होतं की वेगवेगळ्या किमोथेरपी आहेत, वेगवेगळ्या रेडिएशन थेरपी आहेत. मग अशा थेरपी दिल्यामुळं बऱ्याचदा त्या पेल्विसकडे जाणारा, त्या ऑर्गनकडे जाणारा फ्लो हा ट्रीटमेंट देऊन पाहतो. काही सेंट्रली ॲक्टिंग आहेत, काही लोकली ॲक्टिंग आहेत, काही पेरिफेरली ॲक्टिंग आहेत. समजा त्यांनी फरक नाही पडला तर आपण बऱ्याचदा फार वेगवेगळ्या अल्टरनेटिव्ह थेरपी आहेत, म्यूज थेरपी आहेत, means medicated urethral system for erection, म्हणजे प्रोस्टाग्लँडिनसारखी आपण त्या ठिकाणी काही युरेथ्राद्वारे आपण स्पॅन्शलमध्ये टाकून त्याला इरेक्शन देता येतं. फारच शेवटचा पर्याय म्हटलं तर बऱ्याचदा व्हॅक्यूम थेरपी आणि पेनाईल इम्प्लांट देखील करता येतं. म्हणून कुठलाही आजार असो त्याला सेक्शुअली आपल्याला ॲक्टिव्ह ठेवता येतं, पण तज्ज्ञांना दाखवलं तर आणि आपल्याला डिस्फंक्शन आहे हे ॲक्सेप्ट केलं तर.
नक्कीच. आता वेळ झाली आपल्या खरं तर क्विजची, मात्र त्याआधी आपल्याला विनर कोण आहे तो शोधायला लागेल.
सांगूया आपण. संदीप दौंडकर मागच्याच्या मागच्या वेळेस विजेते, आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, सुखी जीवनाच्या मंत्राचं पुस्तक घेतलं, त्यांनी गिफ्ट घेतलं. तुम्हाला देखील सहभागी व्हायचं असेल तर चिठ्ठी काढायला लागेल. बघू आता तुम्ही कोण लकी विनर आहे ज्याला नक्कीच पुस्तक मिळायचा आनंद. आणि आज विशेष म्हणजे तुमच्या बर्थडेच्या दिवशी लकी कोण आहे पाहूया आपण या ठिकाणी नक्कीच.
बर्थडेच्या दिवशी
अच्छा, चला आपण गेलो आता छत्रपती संभाजीनगरला अभय मुळे. अभय मुळे यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिले होते यांनी? तर कमजोरीसोबत थायरॉइड जर असेल तर त्यासाठी काय ट्रीटमेंट द्यायला पाहिजे. तर डेफिनेटली थायरॉइड असेल, हायपर थायरॉइडिझम जर असेल तर आपल्याला त्या ठिकाणी प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होत असतं, हायपोथायरॉइडिझम असेल तर डिलेड किंवा ड्राय इजॅक्युलेशन होत असतं. या सर्व गोष्टींवर अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत आणि नक्कीच त्यांना जे थायरॉइड आहेत त्यांना इव्हन फिमेल्समध्ये देखील ड्रायनेस ऑफ वजायना आहे, लॉस ऑफ डिझायर आहे, लॉस ऑफ त्या ठिकाणी लिबिडो आहे किंवा प्रोस्टेट आपण पाहतोय. हा शो जर मिस झाला असेल तर फक्त साम TV एवढं जरी टाईप केलं, सुखी जीवनाचा मंत्र, हा पूर्ण शो पाहता येईल. त्या गुरुवारपर्यंत टेक्स्ट मेसेज करा, डायरेक्ट फोन लावा, उत्तर पाठवा. आणि कुठला प्रश्न, तर या ठिकाणी जर प्रोस्टेटचा आजार असेल, काही कॅन्सर असेल किंवा त्याची एनलार्जमेंट असेल तर कमजोरी येते का आणि त्या कमजोरीला काय ट्रीटमेंट असते. आणि या ठिकाणी चित्रफितीमध्ये पाहताय तुम्ही पूर्ण आमच्या आठवडाभराच्या इव्हेंट त्या ठिकाणी झालेले आहेत. आमचे मित्र प्रसाद ओकजी स्पेशली त्यांना सुखी जीवनाच्या मंत्राचं पुस्तक हे गिफ्ट देण्यात आलं. त्याचबरोबर आपल्या बऱ्याच ॲक्टिव्हिटीमध्ये हे सुखी जीवनाचा मंत्राचं पुस्तक आपल्या समाजामध्ये एक सेक्स एज्युकेशन, एक अवेअरनेस यासाठी दिलं जातं. नुकताच आपला ख्रिसमस झाला, त्याबद्दल आमच्या कल्याण येथील सेंटरला देखील तो चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट करण्यात आला. आणि अशा पद्धतीने हा आठवडा अतिशय सुंदर पद्धतीने एक लोक असतील तरी घाबरू नका, तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी ॲडव्हान्सला भेटा आणि ते देखील लग्न करू शकतात आणि सुखाने ते जगू शकतात. स्नेहाजी, बाकी तुम्ही सांगू शकता.
प्रसाद पण भेटले तुम्हाला अभिनेते.
हो हो हो, नक्कीच नक्कीच. कसं असतं आपल्या ह्या आठवड्याभराच्या प्रोग्राममध्ये वेगवेगळ्या व्यक्तींचं भेट आणि विशेष म्हणजे आपला हा साम टीव्हीवरचा प्रोग्राम पाहून ह्याची व्याप्ती एवढी मोठी आहे की जवळपास तुमच्या माहितीसाठी सांगतो 10 ते 20 कंट्रीपेक्षा जास्त कंट्रीजमध्ये हा पाहिला जातो आणि एक समाजामध्ये फार मोठं प्रबोधन करण्याचं काम या साम टीव्हीच्या मंचानं आणि सुखी जीवनाच्या मंचानं केलेलं आहे.
वा, नक्कीच नक्कीच. आणि आमचा यापुढे सुद्धा भविष्यकाळात हाच प्रयत्न राहील की समाज प्रबोधन आमच्या या मंचाच्या माध्यमातून लैंगिक शिक्षणाच्या बाबतीत, लैंगिक आरोग्य आणि लैंगिक समस्यांच्या बाबतीत होत राहावं आणि तुम्ही या सगळ्या बद्दल आणखी खुलेपणाने बोलावं यासाठी सुद्धा आम्ही सतत प्रयत्न करू. यानंतर इथेच थांबतोय, मात्र तुम्हाला काही समस्या असल्या आणि याद्वारे तुम्ही डॉक्टरांना संपर्क करू शकता आणि तुमच्या सगळ्या लैंगिक समस्यांचं समाधान, निराकरण करून घेऊ शकता. यानंतर इथेच थांबतोय. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
आता वेळ झाली प्रेक्षकांचाही निरोप घेण्याची, त्यामुळे आता इथेच थांबतोय.
हरकत.
मात्र पुढच्या शुक्रवारी नक्कीच भेटूया. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.